आपल्या परिसरातील ताज्या बातम्या आणि घडामोडी सर्वात अगोदर पाहण्यासाठी कर्जत अपडेटला सबस्क्राईब करायला विसरू नका.
सध्या कर्जत पोलीस ॲक्शन मोडमध्ये असून कर्जतमधील अवैध धंद्यांना पोलिसांनी चाप लावण्यास सुरुवात केली आहे. गेल्या काही दिवसांपासून पोलिसांनी शहरातील विविध भागात अवैध मटका जुगार व गावठी दारूच्या अड्ड्यांवर जोरदार धाडसत्र राबवत गुन्हेगारी जगताला हादरा दिलाय. या कारवाईत अवैध धंदा करणाऱ्या गुन्हेगारांना गजाआड करण्यात आलाय. पोलिसांच्या या कारवाईचं आता नागरिकांकडून कौतुक होत आहे. दरम्यान रायगड जिल्ह्याच्या नवनियुक्त पोलीस अधीक्षक अचल दलाल यांची नुकतीच नियुक्ती झाली असून त्यांनी पदभार स्वीकारताच जिल्ह्यातील अवैध धंद्यांना चाप बसवण्याच्या दृष्टीने निर्णायक पावले उचलली आहेत. त्यांच्या आदेशानुसार आणि कर्जतचे पोलीस निरीक्षक सुरेंद्र गरड यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक जयवंत वारा, पोलीस नाईक केशव नागरगोजे आणि पोलीस हवालदार समीर भोईर यांच्या पथकाने 10 जून रोजी कर्जत शहरातील धापया मंदिरासमोरील खाटीकाळी येथे एका घराच्या पडवीत सुरू असलेल्या मटका जुगारावर धाड टाकली. या कारवाईत मंगेश दत्तात्रय देशमुख वय 40 याला अटक करण्यात आली असून त्याच्यावर महाराष्ट्र जुगारबंदी अधिनियमाअंतर्गत गुन्हा दाखल झालाय. विशेष म्हणजे देशमुख याच्यावर याआधीही मटक्यांच्या गुन्ह्यांमध्ये गुन्हे दाखल आहेत. तसेच 7 जून रोजी पाटील आळी येथील छाप्यात संदीप बाळकृष्ण गुरव वय 47 यास कल्याण मटक्याचे आकडे घेऊन जुगार खेळताना पकडण्यात आले. त्यांच्याकडून 2 ते 3 हजार रुपयांची रोकड हस्तगत करण्यात आली असून त्याच्यावरही जुगारबंदी कायद्यानुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. गावठी दारूच्या अड्ड्यांवरही पोलिसांनी लक्ष केंद्रित केले असून 9 जून रोजी जांभिवली येथील गजानन मंगल मोले यांच्या घरात 5 लिटर दारू पोलिसांनी जप्त केली आहे. त्याच दिवशी चिंताबन आबाळे यांच्या घरी देखील 9 लिटर गावठी दारू सापडली. 11 जून रोजी आवळस येथील सुरेश नीलम यांच्या घरी 5 लिटर दारू जप्त करण्यात आली आहे. पोलिसांनी केलेल्या कारवायांमुळे अवैध धंद्यांमध्ये गुंतलेल्या व्यक्तींमध्ये खळबळ उडून दिली आहे. परंतु नागरिकांमध्ये प्रश्न सतत उपस्थित होतो तो म्हणजे असे गुन्हेगार सतत सापडूनही त्यांना कठोर शिक्षा का होत नाही? अनेक वेळा अशा अड्ड्यांवर धाड टाकून पोलिसांनी अटक केलेले गुन्हेगार काही दिवसांनी पुन्हा त्याच व्यवसायात पुन्हा सक्रिय होतात. कर्जतमधील मटका, गावठी दारू, गुटखा यांसारख्या अवैध धंद्यांमुळे कित्येक कुटुंब उद्ध्वस्त झाली आहेत. व्यसनाधीनतेचे प्रमाण वाढत आहे. कौटुंबिक नातेसंबंध तुटत आहेत. अशावेळी पोलिसांची ही धडक मोहीम निश्चितच कौतुकास्पद आहे. मात्र ही कारवाई केवळ क्षणिक न राहता दीर्घकालीन नियंत्रण यंत्रणेचा भाग असावी अशी अपेक्षा सामान्य नागरिकांकडून व्यक्त होत आहे. दरम्यान कर्जत पोलिसांनी ही मोहीम येत्या काळातही अशीच सुरू राहणार असल्याचं स्पष्ट केलं असलं तरी अशा प्रवृत्तीचे गुन्हेगार कोणत्या ना कोणत्या मार्गाने हे धंदे सुरूच ठेवत असतात. त्यामुळे यावर ठोस कारवाई होणं गरजेचं आहे. असो, आता कारवाई झाली, आरोपी पकडले गेले, पण हे अड्डे काही दिवसातच पुन्हा सुरू झाले हे चित्र कर्जतकरांनी या अगोदर पाहिलं आहे. आता हे चित्र यापुढे पाहायला मिळणार नाही हीच अपेक्षा.